मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे नाशिक येथे एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. गट सत्तेचाळीस पूर्ण झालेला, आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चिमण्या, हरण्या सहाशे बावीस, विराट, साई, प्रभू या टॉपच्या नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये शाकीरभाई यांचा प्रभू नवीन खरेदी आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमध्ये शाकीरभाई यांचा वजीर आणि संतोष तोडकर यांचा साई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की शाकीरबाईच्या दोन्ही गाड्या एकाच सेमीमध्ये लागलेल्या आहे. म्हणजेच आपल्याला साई विरुद्ध प्रभू ही लढत पाहायला मिळेल सेमी क्रमांक दोनमध्ये. त्याचबरोबर गट सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला चिमण्या आणि तांडव पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, चिमण्या आणि तांडव सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळेल. त्याचबरोबर सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला द्वारलीकरांचा हरण्या आणि विराट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. द्वारलीकरांचा हरण्या आणि विराट सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे आहे नाशिकच्या मैदानातील काही नंदीचे सेमी. धन्यवाद.